नमस्कार शेतकरी मित्रांनो,
नमस्कार.
आज आपण आहोत कापूस पीक क्षेत्रावर, ज्या पीक क्षेत्रावर आपण यापूर्वीही एक व्हिडिओ तयार केला होता आणि त्यावेळेस आदरणीय बापूंनी आपल्याला इथं पीक पाहणीसाठी बोलवलं होतं. त्यावेळेस आल्याच्या नंतर लक्षात आलं की या क्षेत्रावरची शेंडा खुडणी झालेली नव्हती आणि त्यानंतर आल्याच्या नंतर त्यांना मार्गदर्शन करून त्यांच्या कापूस पिकामधला शेंडा खुडणी केलेला होता आणि आजही त्यांच्या क्षेत्रामधून चांगल्या पद्धतीनं कापूस पीक दिसतंय. दुसरी गोष्ट, बोंडही भरपूर प्रमाणात आहे आणि कापूसही चांगल्या प्रकारे निघालेला आहे. एस आर टी पद्धतीनं लागवड केल्यानंतर ज्यावेळेस आपण बेडवर लागवड करतो त्यावेळेस पाण्याचा योग्य निचरा होऊन आपल्या कापूस पिकामध्ये होणारी नुकसान, जे आपण म्हणतो की बोंडसड जे आहेत जास्त पावसामुळं, ती या एस आर टी क्षेत्रामध्ये इथं आढळून आलेली नाही. प्रत्यक्षात आपण इथं बघितलं होतं, पहिल्यांदा जो व्हिडिओ केला होता त्या व्हिडिओमध्ये या क्षेत्रामधून अक्षरशः पाणी वाहत होतं आणि वर पिकांची वाढही योग्य रीतीनं होत होती. आणि आज इथं जी परिस्थिती बघतोय आपण तर एकदम चांगल्या परिस्थितीत कापूस पीक आहे आणि प्रत्यक्षात जे शेतकरी आहेत त्यांच्याकडूनच आपण याविषयी आता जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
नमस्कार सर. एस आर टी शेती माहिती झाल्यापासून आम- आम्हाला सांगितलं होतं की एस आर टी शेती एक वेळेस तू करून बघ. तू एक वेळेस पाणी वावर चिबडतं ऑलरेडी, वावरातून पाणी वाहत होतं. बापू ज्यावेळेस म्हणले की बुवा तू एक वेळेस एस आर टी शेती करून बघ, तर बापू मग मी म्हणलं काही अडचण नाही. मग आम्ही काय केलं, बेल पाडले. बेल पाडल्यानंतर मग हा वावरातून ऑलरेडी पाणी वाहत होतं.
किती फुटावर लाग बेड पडलेले?
साडेचार फुटाचे बेल काढलेले सर आपण.
साडेचार फुटावर.
हा,
आणि लागवड किती फुटावर केलेली आहे काप?
लागवड फूट आता हे दोन फुटाचं हे तर ऑलरेडी आपण दोन फूट केलेले आहे बुवा, समजा अंतर सोडलेलं आहे मग
बरं बरं. आणि काही ठिकाणी दोन झाडं, काही ठिकाणी एक झाड.
ते झालं ते आता थोडे बापू म्हणले तसं करून बघ, तर पाहिलं ते करून.
बरं, नवीन नवीन आहे.
हा हा थोडे नवीन आहे सर, काही अडचण नाही.
हां, बरं, चालेल, ओके.
ज्यावेळेस मी शेंडा खोडला ना, त्यावेळेस शेंडा खोडला, ज्या झाडाचा शेंडा खोडलेला आहे त्याला ऑलरेडी बोंड एकही सडेल नाही.
हां हां बरं
हां, किती पाऊस आला, जास्त पाऊस आला तर खालून पाणी वाहून गेलं, असं काही हे नाही.
बरं. हां
आणि याला जे झाडाचे शेंडा खोडला नाही ते झाड ऑलरेडी सरळ वाढलेलं आहे.
हां
वाटलं शेंडा बघून घ्या तुम्ही, असं काही अडचण नाही.
दाखवा बरं ते.
हे पहा, हे जे झाड आहे ना, याचा शेंडा आपण खुडलेला नाही, हे डायरेक्ट सरळ वाढले.
हं.
याला बोंडाची संख्या पण कमी आहे, जे बोंड आहे ना, आणि बोंड पण बारीक आहे, हे पाहून घ्या तुम्ही.
बरोबर बरोबर. हां, बरं.
हां, आणि हे जे जागीचे झाड शेंडा खुडलेला आहे ते याचे ऑलरेडी बोंड बिन थोडेसे जाड आहे.
हो.
हां हां आणि साईज बिन हे बोंड जास्त लागलेले आहे.
हां, बरोबर बरोबर.
पंचवीस बोट शेंड्याला.
हां, आणि शेंड्यापर्यंत बोंड आहे, बोंडातून तुम्ही बघा एक आणि काना होईल नाही, काहीच नाही काहीच नाही.
हां, बरं,
हां, याचा माल बी जास्त आहे, पानगळ झाल्यामुळं हे बोंड एकदम फ्रेश फुटतं बा, असं व्यवस्थित खराब होत नाही माल.
बरोबर
आणि याचं कसं आहे, याला पाला जादा आहे, या आतापर्यंत खाली पडले पण आम्ही वर केलं बा पुढे हे करा करता, असं काही अडचण नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
हां, याच आहे भाऊ सर, बापूंना सांगितलं होतं आम्हाला एक एवढं करून बघ, एवढं मी करून बघितलं. आता दुस कोणालाही करणं असलं ते एक करणं हे एक तर अतिशय गरजेचं आहे बुवा.
हां,
हे माझं एक एस आर टी शेती एक करावं, कोणीही करावं, ज्याच्या क्षेत्रात जास्त पाणी वाहत असेल त्यांना तर शंभर टक्के करावं. हे आज एक माझी एक नंबर विनंती.
बरं. हे जे शेतकरी आहेत, हे शेतकरी यांनी नवीन एस आर टी पद्धतीनं गणेश बापूंच्या मार्गदर्शनाखाली लागवड केलेली आहे आणि त्यांनी यावर्षी आपण जो काही प्रयत्न करतोय की एस आर टी पीक पद्धतीमध्ये ज्यावेळेस आपण लागवड करतो त्यावेळेस काही शेतकऱ्यांचे व्हिडिओ बघून आपण त्यांना सांगितलं जातं की आपल्याला आपला उत्पादन खर्च कमी करायचा. तर त्यावेळेस प्रत्यक्षात शेतकरी सुरुवात एस आर टी करतोय आणि लागलीच आपलं उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न करतो, परंतु जे काही रासायनिक खताचा वापर आहे तो योग्य प्रमाणात या शेतकऱ्यांनी केलेला आहे. त्याच्यामुळं त्यांच्या शेतावर कापूस पीक हे अतिउत्तम पद्धतीनं इथं आढळून आलेलं आहे. तर बापू, दोन शब्द.
हे अं, काकासाहेब सुदामराव पिंपळे ह्या शेतकऱ्याचं नाव आहे आणि यांनी अं, चांगली शेती करतो हा. त्याच्याकडे अद्रक पण आहे आणि कापूस पण दरवर्षी बारा चौदा पंधरा असं त्याचं आवरेज आहे. पण ह्या शेतामध्ये अं, हे शेत चिबडी जमीन आहे आणि चिबडी जमीन असल्यामुळं मी त्याला असं सांगितलं की बाबा एस आर टी पद्धती जर केलं तर चिबड्या जमिनीत बी सुद्धा चांगला कापूस येऊ शकतो, की जसा निचरा वाहणाऱ्या जमिनीमध्ये येतो तसाच अं, चिबड्या चिबड्या जमिनीमध्ये येतो. मग ते ऐकून त्यांनी हे बेड पाडले आणि बेड हा साडेचार फुटाचा आहे आणि याचा वरचा टॉप जवळजवळ अं, दोन ते सव्वा दोन फूट याचा टॉप आहे, म्हणजे वरची साईज बरोबर त्यांना अं, बेड सवांग करून व्यवस्थित केलं आहे आणि त्या ठिकाणी लागवड केली. आणि ह्या याच्या ज्या आता मी अं, बोलता बोलता फांद्या मोजल्या तर सतरा ते वीस फांद्या बस अं, एका एका झाडाला आहे आणि बोंडाची संख्या सात आठ अशी एका फांदीवर बोंड आहे, कमीत कमी पाच बोंड. आता ही इतलूशी फांदी पण यालाच चार बोंड लागले, इथं चार पाच बोंड लागले. हे फांदी थोडी लंबी आहे, याला पाच बोंड लागले. म्हणजे एकंदरीत. आणि हे शेंडा खोडल्यामुळं आता हे तुम्ही पाहू शकता, ह्या झाडाचा शेंडा खोडला गेला नाही तर याला खाली सुद्धा बोंड कमी आहे, शेंड्याला बोंड नाही आहे. उग कवळे दोन चार बोंड आहे आणि वर काही नाही. आणि ह्या झाडाचा शेंडा खोडला गेल्यामुळं याला ज्या खालच्या ज्या फळफांद्या आहे याला सगळ्याला बोंडाची साईज वाढली, शेवटचा बोंड सुद्धा टपूर आहे आणि बोंडाची साईज वाढून शेंड्याला पंचवीस तीस बोंड नुसत्या शेंड्याला आहे. तर ह्या झाडाला सगळ्या झाडाला तीस बोंड नाही आहे. कशामुळं? याचा शेंडा खोडा नाही. याचा शेंडा खोडा तर याच्यावर तुम्ही पाहू शकता फक्त या चार फळफांद्याला हे तुम्हाला बोंड मोजून दाखवतो, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस, वीस बोंड नुसतं एका सहा इंचामध्ये बोंड आहे, सहा इंचाच्या डांगीमध्ये. तर तुम्ही पाहू शकता की मग या शेंडा खोळ्यामुळे किती फायदा होऊ शकतो. आणि नुसता शेंडा खोळा शेंड्यालाच बोंड नाही लागले तर खालच्या बोंडाच्या साईजमध्ये वाढ होऊन त्याचा कापूस चांगला फुलका कापूस निघू लागला. एक बघू शकता हे कापूस आज कसा आहे, याच्यात एकही हे लेंडी नाही आहे आणि याच्यात सरकी चांगली आहे, रो चांगला आहे आणि बोंड सडले नाही विशेष म्हणजे.
एकही बोंड सडलेलं नाही,
नाही.
हम्म
बरोबर. पारंपरिक याच्यामध्ये आपण जर कधी बघितलं तर आजही जवळपास दहा ते वीस बोंड खराब झालेली आहे दिसून येते आपल्याला, बरोबर.
हो, झालेली झालेली दिसून येते, दिसून येते.
तर आपल्याला एक हे क्षेत्र किती एकर?
चार एकर.
हे सगळं चार एकर आहे.
चार एकर क्षेत्रामध्ये आपल्याला किती कापूस निघाला आतापर्यंत?
आतापर्यंत आता एक समजा तर दहा दहा अकरा तर लिंगलंच बॉ सध्या आता आताच आता चाळीस पंचेचाळीस क्विंटल कापूस आला.
म्हणजे किती कापूस आला घरी आतापर्यंत असं? बरं, आणखी आता आणखी आणखी
चाळीस क्विंटल कापूस आला. आज कसं म्हटलं तर भरपूर कापूस होतो आज
याला अजून पंचवीस ते तीस क्विंटल कापूस होऊ शकतो या बोंडाच्या अंदाजावर.
होऊ शकतो. आता हे इतकी बोंड म्हटल्यानंतर होऊ शकतो बुवा आता
बरोबर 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 हो.
आणि आमच्या गावचं आवरेज ह्या वर्षीचं सरासरी दहा क्विंटल आहे. कोणचा आठ आहे तर कोणचा अकरा आहे तर कोणचा सात पण आहे. पण एस आर टी मुळं या इथं तर पाच सहा चाल असतं हे सेबीड जमीन असल्यामुळं, केवळ बेडमुळं हे पंधरा सोळाचा आवरेज येऊ लागलं.
पहिल्यांदा आपण ज्यावेळेस इथं व्हिडिओ केला होता त्यावेळेस ह्याच जमिनीमधून पाणी वाहताना दिसत होतं आपल्याला,
पाणी वाहताना तिथं आणि इथं त्याच्या खेटूनच त्याच्या काकाची जमीन आहे ती पडीत पडेल, अजून रबीचं बी सुद्धा पीक नाही,
दिसत होतं.
बरोबर आहे.
ते लगेच दिसतंय आपल्याला.
ते ज्या कंडिशनला आहे त्याच कंडिशनला आजही तिथं तशीच आहे.
त्याच म्हणजे अजून वापसा नाही त्याच्यात.
अजून वाप
आणि आपण आज इथं जवळपास चौदा ते पंधरा क्विंटल कापूस घरामध्ये घेऊन,
आणि पंधरा क्विंटल कापूस होऊ
घेऊन गेलो
हां
लागला आणि ते तरी थोडं त्याकडं आहे, त्याच्या खाली लावणार ते म्हणजे.
बरोबर आहे. हा आपल्याला एस आर टीचा फायदा इथं आपल्याला
झालेला आहे बुवा.
आणि असं नाही की बा एस आर टीचा चिपड्या जमिनीत फायदा होतो असं नाही.
पाहायला मिळतोय, बरोबर.
ही जमीन जर हलकी असती असली समजा किंवा एकदम हलकी जमीन आहे पण तरी पण ह्या बेडचा त्याला फायदा होऊन उत्पन्नात वाढ होते. आणि एक एक पर येळ प्रसंगी समजा एखाद्या वेळेस दुष्काळ पाडा किंवा पाऊसच कमी झाला तर ह्या बॅडचं बेड असल्यामुळं त्याचा ओलावा टिकून राहतो आणि त्याच्यामुळं त्याच्यात उत्पन्न वाढ होती की डबल आपल्याला कापूस दुसऱ्यापेक्षा जी पारंपरिक शेती आहे त्याच्यापेक्षा दीडपट दोनपट कापूस होऊ शकतो.
बरोबर.
तर याच्यामुळे एस आर टीमुळं फायदा झाला की बा आपण जे म्हणतो की बा जे भडसळ दादा आहे त्यांनी शोध लावला, त्याचे त्याच्यामध्ये दिवस गेले, कष्ट गेले, त्याच्यामध्ये त्याला म्हणजे मानसिक त्रास झाला असेल, म्हणजे नवीन प्रयोग करताना मानसिक त्रास होतो आणि लोक नाव ठेवतात. त्यांच्यामुळं आपल्या जे शेतकरी आहे, जे शेतकरी एस आर टी पद्धतीने शेती करते, दादामुळं आपल्याला एक संतरूपी आपल्याला ते भेटले आणि त्याच्यामुळं त्याचा प्रसार झाला. आणि ते दुसरे चिपळूणकर दादा यांच्यामुळं बी आणि जोशी काका आणि त्याच्यानंतर तुम्ही असाल, डॉक्टर साहेब असतील, आपले वैद्य साहेब असन, मोरे साहेब असन, आपल्या भागामध्ये तुम्ही एक प्रचार करून आपला जालना जिल्हा आणि संभाजीनगर जिल्हा या दोन जिल्ह्यामध्ये तुम्ही प्रचार केल्यामुळं यावर्षी हजार पाचशे शेतकरी तयार झाले. पुढच्या वर्षी हेच आकडा दहा वीस हजारावर जाऊ शकतो. आणि आमच्या गावापुरतं जर झालं तर आमच्या गावामध्ये पन्नास टक्के क्षेत्र आमचं एस आर टी खाली येणारच, याच्यात काहीच शंका नाही.
बरोबर.
म्हणजे लोकांना आता असं वाटू लागलं की जून कधी येतो, जून कधी येतो आणि आपण कधी एस आर टीवर लावतो, अशी गडबड लोकांना झालेली आहे. कशामुळं हे असं उत्पन्नात बदल झाला. आणि आम्ही असाच बदल मक्का पिकामध्ये असं आम्ही उभ्या मक्का म्हणजे मक्काचं कडबा त्याच्यात आहे, दसकट त्याच्यात आहे, कोणतीच मशागत केली नाही आणि ती मक्का आज दोन महिने पूर्ण झाले आणि ती निसू लागली. म्हणजे पाणी एक महिना जे ना लोकांना तयार केले त्याचं फक्त एकच महिन्याच्या मक्का आहे आणि जे धसकटात लावल्या कडबा तिथं ठेवल्या त्याच्या दोन महिने झाले, म्हणजे पुढचं दीड महिन्याचं पाणी वाचलं आणि हमखास लवकर लावल्यामुळं त्याला गरमट मिळाल्यामुळं त्याचं दीडपट उत्पन्न वाढणार आहे आणि पाणी कमी लागणार आहे. याच्यामुळं आमच्या गावात फायदा झाल्यामुळं तोंडोतोंडी खूप चर्चा होऊ राहिल्या. त्याच्यामुळं आम्हाला आता जास्त आणि आम्ही बी व्हिडिओ करून आणि मका ते खळं उचतं आणि खळं झाल्यावर पोते माजून दाखवणं तुम्हाला तुम्हाला सगळ्याला आणि आपल्या महाराष्ट्राला दाखवायचं आहे की बा पळसखेड पिंपळेमध्ये एस आर टीने पद्धतीनं मक्काचा अवरेज जास्त आलं हे आम्हाला महाराष्ट्राला दाखवून द्यायचं.
धन्यवाद.
वा वा.
शेतकऱ्यांसाठी काय सांगसाल तुम्ही?
शेतकऱ्यासाठी की बा आमच्यासारखे जे पुढवले लोक आहे की बा चार चौघाला आम्ही चाटा मारून फसू शकतो, पण दुसऱ्याला आपण चाटा मारून फसवल्यापेक्षा हे चा चाटा मारून त्याचं उत्पन्न आपल्याला वाढ करायची आणि त्याचा आशीर्वाद आपल्याला जे पाप केलं ते हे पुण्यातून त्याचं फेडून टाकायचं.
बरं.
बरं दादा, तुम्ही आता हे जे क्षेत्रामध्ये एस आर टी पद्धतीनं अ, लागवड केली आणि यावर्षी अतिवृष्टी प्रचंड झाली.
अतिवृष्टीमुळे म्हणजे आपलं तर काही नुकसान झालेलं नाही आहे, कारण ज्यावेळेस पाहून जे जे झाड आहे ना, शेंडा जर खुडला नसता हा झाड खाली पडला असता. शेंडा खुडल्यामुळं हा झाड खाली पडलं का नाही, त्यामुळे ते ऑलरेडी याचे खाली याचे म्हणजे असे नुकसान झालीच नाही बा एस आर टी शेतीमुळे.
आज आपल्या महाराष्ट्रातच नाही तर सगळ्या भागामध्ये यावर्षी अतिवृष्टीमुळे प्रचंड शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, आहे की नाही?
हो, झालेलं आहे. हो,
आणि या ठिकाणी एस आर टी पद्धतीने तुम्ही शेती केल्यामुळं, तुम्ही बेड पद्धतीनं अ, कपाशीची लागवड केल्यामुळं तुमचं हे पीक या वाचलेलं आहे, आहे की नाही?
वाचलेलं एक वाढलं बी ह्यावर ऑलरेडी पाहिलं ना, काहीच कापूस झाड होतच नव्हतं, होतच म्हणजे झाडं येतच नव्हतं वर, एवढं पाणी वाहत त्याच्यात.
होत ना. बरोबर.
पण हे बेड पाळल्यामुळे हो, लय समाधानी आहे.
हे हे तंत्र वापरून तुम्ही समाधानी आहेत का? हा,
याच्यानंतर एस आर टी शेती आपण शंभर टक्के करणार.
बरं. आता स तुमच्याकडे किती क्षेत्र आहे सध्या एस आर टीवर?
चार एकर आहे, चार एकर.
चार एकर आहे.
हो,
बाकी आता किती राहिलेलं आहे तुमचं?
आणखी चार राहिले.
बरं, हे पण करणार तुम्ही?
हो, करणार पुढे वर्षी.
बरं.
नाही, त्याचं प- त्याच्या वडिलाचं असं म्हणणं आहे की बुवा एक गुंठा बी बेगर एस आर टी शेती ठेवायची नाही, त्याच्या वडिलाचं म्हणणं आहे.
अच्छा अच्छा अच्छा. बरं.
बापून सांगितल्याचा फायदा झाला समजा तुम्हाला, आहे ना?
हो, झाले. बापूंना ज्यावेळेस आम्हाला मार्गदर्शन केलं, आम्ही त्यांचं ऐकून हे काम केलं. ते आमचं.